बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाला, करुणा करा दयाला, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. हे करुणा करा दयाळा, करुणा करा हो दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो लाभलो, पावन झालो चराचरी. ज्ञानेश्वरा करुणा करा दयाला, तुमचा अनुग्रह लाभलो लाभलो चराचरी.
महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय धातु मुनीन्द्रं समागश्य तिष्ठन्तनानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. रामचंद्र कृपालु भजवन भवन भव भयदारुणं नवकञ्जलोचनं कञ्जमुखपरकञ्जपदकञ्जारुणं मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वाताजमं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
देह तव आहे प्रारब्धा अधीन, देह तव आहे प्रारब्धा अधीन, याचा मी काशीन भार वाहू. सरो माझा काळ तुझिया चिंतने, काया वाचा मने इच्छितसे. लाभ तो ना दिसे याहुनी दुसरा, लाभ तो ना दिसे याहुनी दुसरा, अनिक दातारा येणे जन्मे. सरो माझा काळ तुझिया चिंतने, काया वाचा मने इच्छितसे. प्रस्तुत प्राप्त कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगतवंदनी जगद्गुरु देहू निवासी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग सेवेसाठी निवडलेला असून या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय असं सांगतायत की हा देह हा देह हा प्रारब्धाधीन आहे.
याच्या प्रारब्धामध्ये आपण अदलाबदल करू शकत नाही. आणि मग मी त्याचा शीन का म्हणून व्हावा? तर माझं एकच मागणं, माझी एकच इच्छा आहे भगवंता, की जन्म आणि मृत्यूच्या मधला जो काही काळ मला मिळालेला आहे तो काळ माझा भगवत चिंतनात व्यथित व्हावा, हाच मला लाभ असेल, हाच मोठा मला सर्व सुख असेल. ही मागणी जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून करतात. कारण ह्या अभंगात आपण जर पाहिलं तर पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय हा देह प्रारब्धाधीन असं आहे असं म्हणतात, पण जन्म आणि मृत्यूच्या मधला जो काळ आहे तो काळ भगवत चिंतनात जावा म्हणतात. म्हणजे काहीतरी केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? तर भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे, असा अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आजची जी कीर्तनरूपी सेवा आहे ती कीर्तनरूपी सेवा हे एक नैमित्तिक कीर्तन आहे, जे निष्ठावंत वारकरी म्हणून ज्यांची ओळख होती, अत्यंत प्रेमळ हृदयाचे, प्रत्येकाला हवा हवंसं वाटणारं व्यक्तिमत्व, अत्यंत प्रेमळ असे माऊली, आपण त्यांना प्रत्येकजण माऊली म्हणायचो, असे अण्णा आपल्यातून निघून गेले आहेत आणि त्यांच्या तेराव्याच्या निमित्तानं आजची ही कीर्तनरूपी सेवा आहे. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता महाराज ही जी सेवा आहे ही एका निष्ठावंत वारकऱ्याच्या स्मरणार्थ आहे आणि मग या अनुषंगानं देहाचं चिंतन होणं महत्त्वाचं आहे. आणि आपण जर बघितलं तर जन्माला आल्याच्या नंतर साऱ्याच गोष्टी ह्या महाराज प्रारब्धाधीन असतात, आपल्या हातात काही नसतं. आपल्या हातात फक्त नामचिंतन करणं, चांगलं कर्म करणं हे आपल्या हातामध्ये असतं. मग आपण हा काळ नामचिंतनात घातला पाहिजे. भगवंताने आपल्याला हा एवढा सुंदर देह दिला ना, हा देह आपण भगवत चिंतनात व्यथित करून आपलं जगणं आपण सार्थकी केलं पाहिजे.
काळ सारावा चिंतने, काळ सारावा चिंतने, काळ सारावा चिंतने, काळ सारावा चिंतने, एकांत वासी गंगा स्नाने, एकांत वासी गंगा, एकांत वासी गंगा स्नाने, एकांत वासी गंगा स्नाने, हे देवाच्या पूजने, देवाच्या पूजने,
हे देवाच्या पूजने, देवाच्या पूजने.
प्रदक्षिणा तुळसीच्या, प्रदक्षिणा तुळसीच्या, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार.
हे प्रदक्षिणा तुळशीच्या, प्रदक्षिणा तुळशीच्या, युक्त आहार विहार, युक्त आहार विहार. काळ चिंतने सारावा. आपण जो मिळालेला जो काळ आहे तो भगवंताच्या चिंतनात व्यतीत केला पाहिजे. आपण दुसऱ्या चरणात त्या अनुषंगाने त्याविषयी बोलणारच आहोत. तर जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये सांगतात की हा देह हा प्रारब्धाधीन आहे आणि भगवंताने आपल्याला हा सुंदर देह दिला ना, तर मग याचा उपयोग आपण चांगल्या कामासाठी दिला पाहिजे. कारण महाराज जर आपण बघितलं तर आपल्याला ज्ञान, बुद्धी, विवेक भगवंताने दिला. कारण इतर योनी मात्राचा आपण विचार केला तर इतर योनी मात्राला किंवा इतर किड्या मुंग्यांना आपल्यासारखं ज्ञान आहे का, विवेक आहे का, बुद्धी आहे का? नाही. आ, आ, भय आहार आहार भय मिथुन सर्व योनीशी समसमान, मनुष्य देहीचे ज्ञान अधिक जाण सर्वांशी.
सर्व योनी सम समान.
इतर योनीपेक्षा मनुष्य देहाला अधिक ज्ञान आहे. मग ते अधिक ज्ञान कोणतं? की याच देही घडे देवाचे भजन, अनेक हे ज्ञान नाही कोठे.
अनेक हे ज्ञान नाही कुठे.
या देहामध्ये भगवंताचं भजन घडू शकतं काय? इतर कुत्र्या मुंग्याला किंवा जनावराला भगवंताचं भजन करता येत नाही महाराज. हे विशेष गुण, विशेष ज्ञान, विशेष बुद्धी आपल्याला भगवंताने दिलेले. आता ज्ञानाच्या बाबतीत
काय पाप पुण्य जाणती,
पशु काय पाप जाणते,
पुण्य उत्तम मध्यम भोग भोगी,
उत्तम मध्यम भोग भोगे,
काही उपजताची मारती,
काही एक
काही होती मुखी,
लक्ष चौऱ्याऐंशी न चुके फेरा,
लक्ष चौऱ्याऐंशी न चुके फेरा,
बहिरंग होते पांगुळ मुखे, लक्ष पशु काय पाप पुण्य जाणते, उत्तम मध्यम भोग भोगीती. पशुला काही पाप पुण्य कळत नाही, जसं येईल तसं जगण्या जगतात ते, कारण त्यांना बुद्धी नाही महाराज, ज्ञान नाही काय. आणि आपण ज्ञानाच्या बाबतीत जर विचार केला, एखादा वकील झाला, एखादा शिक्षक झाला, एखादा इंजिनियर झाला म्हणजे ज्ञानी झाला का महाराज? काय हे व्यवहारिक ज्ञान आहे. खरं ज्ञान कोणतं? खरं ज्ञान हे आध्यात्मिक ज्ञान, तत्वज्ञान म्हणजे खरं ज्ञान. आणि ते जर मिळायचं असेल तर कशाने मिळतं? ते साधनाने, भगवंताच्या चिंतनाने मिळतं. आपण अध्यात्माच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर ती ज्ञान, तीन ज्ञान महत्वाचे: परोक्ष ज्ञान, अपरोक्ष ज्ञान आणि दृढ अपरोक्ष ज्ञान. परोक्ष ज्ञान म्हणजे काय? जे शब्दांनी होतं, काय जे फक्त शब्दांनी व्यक्त केलं जातं ते परोक्ष ज्ञान. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. असं एखाद्या मी जर वकिलाला म्हणलो किंवा जर त्या वारकरी संप्रदायाचा काहीच गंध नाही, कधी वारीत गेलेला नाही, कधी हरिपाठ कीर्तन ऐकलेलं नाही, कधी भजन केलं नाही, मग विठ्ठल जळी स्थळी भरला हा हे तो फक्त ऐकू शकतो काय, पण त्याची अनुभूती त्याला येऊ शकत नाही. काय हे झालं परोक्ष ज्ञान. अपरोक्ष ज्ञान म्हणजे भगवान आपल्याला भेटणं, काय भेट भे भगवंत आपल्याला दिसणं. ज्ञानोबाराया एका ठिकाणी म्हणलाय की म्या डोळिया दिखिला विठ्ठल, मी स्वतः भगवंत विठ्ठल बघितलाय, हे ज्ञान होणं म्हणजे हे अपरोक्ष ज्ञान. आणि याच्याही पुढचं ज्ञान म्हणजे दृढ अपरोक्ष ज्ञान. ते संतांना होतं, ते सामान्य जीवांना होत नाही.